तीन पिढ्या झाल्या माझ्या, तीन पिढ्या झाल्या. तीन पिढ्यापाशी मला कुणी आडवं आलं नाही. लई काट्या कुपाट्या होता, ती काढताना मला गावातले कुणी आडवे आले नाही. मला खोडं काढताना कुणी आडवं आलं नाही. मला दगडं येताना कुणी आडवं आलं नाही. मला नच्या वैती करताना कुणी आडवं आलं नाही. माझी विनंती आहे म्हणून सर, माझी ही सोयी करून द्यावा.
वैती.
मला वैती रान असताना ज्वारी काढत होती मी, कापूस काढत होती मी, तूर काढत होती, सोयाबीन करत होती. एवढं पीक पाणी काढता असताना माझी आंदोलन पोलिसांनी बळजबरीने माझे ही रान माझे घेऊन चालले. ही माझी काहीतरी सोय करून द्या. अन्याय करायला लागले, अन्याय अन्याय करून माझी काहीतरी माझी मदत मला द्यावा, मला मदत द्यावा आणि माझे रान मला माझे भांडणं झालेले आहे.
लेकरं बाळ कुठे
रानासाठी दोन माणसं आंदोलन काही केले जलापूरवाल्यांनी.
तरी मी गावाच्या वर नाही
ती रानावर आम्ही सहकार्य करून घेतलं होतं.
आम्ही मिटवून घेतलं.
मिटून घेतलं त्या रानावर.
माझे दोन भाऊ मारले. आम्ही याच्यासाठी मारले.
दोन भाऊ.
माझ्या चुलत्याचा हात मोडून टाकला.
माझे दोन्ही चुलत्याचे दोन्ही पोरं मोठाले असताना
एकदम ती माझ्या चुलत्याला हात जिवंत पुरावा माझ्याकडे
मारून टाकले.
पोटासाठी कामं करायला गेलेल्या लेकरांना आडून आंदोलन करून खलास केले, मारून टाकले.
दडून टाकला.
मी जमीन असताना, काट्या कुटाड्या असताना मी जमीन वैती करू साहेब. माझ्या वावरात बघा, येऊन बघा तुम्ही, चौकशी करा माझी. मी राशनमध्ये राहायला असून मी इथं माझं वावर मी वैती करत असताना आम्हाला राहून देत नाही. बळजबरी करून मला मारा सरकार भेद धावतो, पोलीस कचेरीत घालीन मला मला भेद धावून माझी जमीन
चव्हाण इथं माती केलेली आहे.
हा, माझ्या पुतण्याची मूत माती, माझ्या लेकाची माती दिलेली आहे. माझ्या सासूची, हा, माझ्या लेकाची, सासूची, दिराची माती केलेली आहे सर. माझ्या येऊन बघा तुम्ही. माझी नम्र विनंती, मदत पाहिजे तुमची मला. माझे बळजबरीने वावर घेऊन चालले. माझं चौकशी करा, दगड येऊन बघा सर. माझ्या हातात ताली टाकलेल्या आहेत. हे दाम माझ्या ताली टाकलेल्या आहेत वावरात मध्ये. मी चौकशी केलेली आहे सर. मी सारं माल टाकून दिलं तिला जगले म्हणून. माझी टाकलेली मुठ टाकायचे करून गावाच्या पांढरीच्या खाली हात जोडून विनंती मागते. माझी माझी सहकारी की काय केलं, काय होतं कसं आणि झालं कसं. माझं मॅ करून टाकलं सर माझ्या लेकरा बाळासाठी. बळजबरी करून माझ्याकडून मार मार करून मला दम देऊन हाकलून द्यायला लागले सर. मला मदत पाहिजे.
बाहेर काढायला लागले.
मला
आम्ही मारणार.
कसं जगवायचं म्हणून त्यांनी परवानगी द्यावं आम्हाला काहीतरी करायची, एवढंच म्हणणं आहे माझं. माझं बाकीचं म्हणणं नाही.
की माझ्या
ही लेकरांना, एवढ्या लेकरांना कसं जगवायचं? ह्यांनी चोऱ्या तरी करायची परवानगी द्या, नाही तर करून खायची तरी परवानगी द्या.
बस, मला एवढं दोनच पाहिजे शब्द.
काय करायचं आम्ही विद्या काय करायचं?
आम्हाला बाकी काहीच नको, आम्हाला परवानगी एकच पाहिजे. आम्हाला चोऱ्या तरी करायची परवानगी द्या किंवा तर रानात करून खायची परवानगी द्या.
दोन पैकी एक पाहिजे.
आम्हाला.